राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचे वितरण राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. अशा प्रकारची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. त्यानुसार अनेक शेतकऱ्यांना नमोच्या हप्त्याचे पैसे जमा होण्याचा मेसेज येत आहे. Ladki Bahin योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा करण्यासाठी शासनामार्फत 344 कोटी 30 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. याविषयीचा GR काल दिनांक 9 सप्टेंबर रोजी काढण्यात आला आहे. त्यानुसार येत्या 2 ते 3 दिवसामध्ये Ladki Bahin योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. हमीभाव तेव्हाच मिळणार जेव्हा ई पीक पाहणी करणार. बहुतांश कामासाठी ई पीक पाहणी अनिवार्य. शासनाच्या विविध योजनेचा लाभ, pik vima, nukshan bharpai यासारख्या अनेक कामाकरता शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. संजय गांधी निराधार श्रावणबाळच्या दिव्यांग लाभार्थ्यांना आता 2500 रुपये मिळणार. राज्य शासनाच्या निर्णयाला मंजुरी मिळाली आहे. त्यानुसार लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये 1000 रुपयांची होणार वाढ. कामाचे तास वाढणार पण जादा मोबदलाही मिळणार. कारखान्यात व दुकानामध्ये कामगारांच्या कामाच्या तासाची मर्यादा 9 तासावरून 12 तास करण्याचा निर्णय शासनाने घेतला असून या निर्णयाला अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून विरोध करण्यात येत आहे. अनेक तालुक्यात शेतकऱ्यांना कांदा संकट, शेतकऱ्यांची हमीभावाची मागणी. बाजारामध्ये कांद्याला केवळ 2 ते 12 रुपये प्रति किलोचाच भाव मिळत असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केलेला खर्चही निघणे कठीण. कापसाचे आयात शुल्क शून्य, यंदाचे दर शेतकऱ्यांना रडवणार. केंद्र सरकारने कापसावरील 11% आयात शुल्क शून्य केल्यामुळे मोठ्या प्रमाणावर कापसाची आयात होऊन येथील कापसाचे दर पडण्याची शक्यता. दरवाढीचा धक्का, म्हशीच्या दुधात प्रति लिटर 10 रुपयांची झाली वाढ. अनेक शहरामध्ये म्हशीच्या दुधाला प्रति लिटर 10 रुपयांनी वाढ झाल्यामुळे दूध विक्रेत्यांना डेअरी चालकावर दबाव. सध्या शहरामध्ये दुधाचा भाव प्रति लिटर 80 रुपये आहे. भाज्याची आवक कमी, शेवगा शेंग महागली, वांग्यासह गवार वाटाणाही भडकला. पावसामुळे भाजीपाल्याची आवक कमी झाल्यामुळे वांगी, गवार, मिरची, वाल या भाज्यांचे भाव वाढले आहे. अतिवृष्टीग्रस्तांसाठी विशेष पॅकेज द्या, खासदार डॉक्टर गोपछडे यांचे केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांच्याकडे मागणी. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत जाहीर करून विशेष पॅकेज द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. राज्यात पुढील 2 दिवस पावसाची उघडझीप राहणार. शुक्रवारीपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असून मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे.